सोशल मीडियावर दिवसेंदिवस अनेक व्हिडिओज व्हायरल होत असतात. यातील काही व्हिडिओ पोट फुटूस तोवर हसवतात तर काही आश्चर्याचा धक्का देऊन जातात. अनेक लोक व्हायरल होण्यासाठी काही ना काही विचित्र प्रकार करून दाखवत असतात. यात काही पक्षी प्राण्यांचे व्हिडिओ असे असतात जे सोशल मीडियावर फार वेगाने व्हायरल होतात. अनेकांना असे व्हिडिओ बघायला फार आवडते. त्यातच आता सध्या असाच एक व्हिडिओ फार वेगाने व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ कोणत्या बाई माणसाचा नसून एका पक्षाच्या घरट्यातील व्हिडिओ आहे. यातील धक्कादायक प्रकार पाहून निश्चितच तुम्हाला आश्चर्याचा धक्का बसेल. बातमी पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. सापासारखा विषारी प्राणी आपल्या उदरनिर्वाहासाठी अनेक प्राणी पक्ष्यांची शिकार करत असतो. याला फक्त पशु प्राणीच नाही तर अनेक माणसेही घाबरतात. याच्या विषाचा दरारा जगप्रसिद्ध आहे. तुम्ही अनेक व्हिडिओमध्ये पाहिले असेल तर हे साप अनेकदा पक्ष्यांच्या घरट्यात घुसून त्यांची अंडी खाण्याचा प्रयत्न करतात. यावेळी हतबल झालेली आई आपल्या अंड्यांना किंवा पिल्लांना वाचवू शकत नाही. मात्र सापाची ही चाल नेहमीच यशस्वी ठरू शकत नाही. याचे उत्तम उदाहरण म्हणजे आजचा हा viral video. यात जर तुम्ही पाहिले तर तुम्हाला दिसेल की एका पक्षाचे बाळ कसे सापाला धडा शिकवत त्याला जिवंत गिळून टाकतो. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही धक्का बसेल. viral video दिसत आहे की अन्नाच्या शोधात एक लहान साप एका पक्षाच्या घरट्यात शिरते. कदाचित त्याला वाटले असावे की त्या घरट्यात अंडी असतील आणि अंडी खायला मिळतील, या आशेने तो या घरट्यात गेला असावा. मात्र या घरट्यात दोन पिल्ले होती. अशा स्थितीत बाळाला खाण्याआधीच त्या दोन पिल्लांपैकी एकाने क्षणार्धात त्या सापाला गिळून टाकले. हे पिल्लू हळूहळू सापाला गिळू लागते आणि साप तडफडत राहतो. हा धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर फार वेगाने व्हायरल होत आहे. या व्हिडिओला 7,50,000हून अधिकचे व्ह्यूज मिळाले आहेत. तसेच हजारो लोकांनी या व्हिडिओला लाईक आणि शेअर केले आहे. या व्हिडिओला @MPSelvagame या इंस्टाग्राम अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. अनेकांनी कमेंट्स करत यावर आपल्या प्रतिक्रियाही व्यक्त केल्या आहेत. एका युजरने लिहिले आहे की जो इतरांना गिळतो असे त्याला कुणीतरी गिळले आहे. तर दुसऱ्या युजरने लिहिले आहे की हा छोटा पक्षी खूप हुशार आहे, त्याने सापाला बसण्यासाठी जागा तयार केली.